शासनाच्या निधी बसून दूर शासनाचा निधी सोडा सवलती सोडा त्याला शासनाची जा गायरण जागा दिली जात नाही त्याला फॉरेस्टमध्ये राहू दिला जात नाही त्याला गावठांमध्ये नाही दिला जात नाही जा त्याला गाव व्यवस्थेमध्ये गावचा ठराव दिला जात नाही तुमच्या घरकुलासाठी आणि मग जर ठराव दिला नाही तर तो, तो माणूस म्हणून जगणार कधी हा प्रत्येक गावचा प्रश्न आहे हा योग्य अवचल आहे महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये आदिवासी गावच्या आदिवासी लोकांना प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न आहे की गाव ठरव देत नसल्यामुळे शासनाच्या सुविधा त्या कुटुंबाला मिळत नाही आणि म्हणून त्या गाव त्या लोकांची भटकंती होत आहे ते कुठेतरी थांबणार का नाही अशा स्वरूपाचा आपण उपक्रम राबवले आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या रीतीनं आम्ही एक पैन लावलेले आहे आता दहा पाणी त्याच्यामध्ये पोलीस खात्यामध्ये काम करत आहेत आणि कमलकर बी आमचे काम करत आहेत आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या एसपी आम्ही पैन लावत ला आहे गेले पंधरा वर्ष पारधी दा चोर दाखवा आणि हजार मिळवा मला एकही एसपीनी माझा हजार रुपये जिंकलेला नाही आज पंधरा वर्षा मी खाली म्हणत नाही मी एस पीला म्हणतोय आमचा पारधी चोर दाखवा हजार मिळवा आता हे ज्यावेळेस पैंज लावायला सुरुवात झाली त्यावेळेस पोलिसांची आणि डिओसपीची पोरं चोर म्हणून सापडायला लागले हे लाग लाग लाग। वाईट वाटायला लागला खूप वाईट वाटत ज्याला तुम्ही चोर म्हणून मारत होता तुमचीच पोरं चोर म्हणून गावायला लागली चांगल्या अधिकाऱ्यांची पोरं आहे चांगल्या पद इकडं चुलता आमदार काका आमदार आहे खतर आहे मुलं काय करते रोबरे करायला लागले दरोडे करायला लागले मुलं इकडं गाड्या अडवायला लागले गुंडगिरी करायला लागले हे काय आता नाही अन्याय सण करणारा भारतामध्ये मी म्हणेल सर्वात मोठा समाज कोणता सण करणारा तो पारदेश कारण तुम्हाला एक वर्ष जर एक पद मिळालं नाही तर गाव व्यवस्थेमध्ये दोन वार्ड पडले जाते असं कोणतं गाव आहे त्यात बिनवरत केले जाते गाव ग्रामपंचायत आहे गाव वसवसलेलं जग आहे आणि वसवसलेल्या जगापासून आमच्या मायमाऊलीने आम्हाला दूर ठेवलेला आहे आम्ही दूर राहिल्यामुळं आज आमच्या माय शंभरी पार केलेली आहे जे लोक वसवसलेल्या जगामागं पळाले ते आटेक येऊन फटाफट गेले त्याचा काय विषय वाईट वाटत या गोष्टीच ह्या जगामध्ये एक वेगळा देश निर्माण होत चाललेला आहे ना तर कळा ना गोत कळा आणि ह्याच्यामध्ये आम्हाला कुठं बसावं कसं बसावं अजून आम्हाला कळत नाही आमचं बी अजून आम्हाला एवढा आनंदच नव्हता आम्ही आम्ही गावकोशावर राहिलेली मंडळी आहे एवढा आनंद कुठे आहे डाभाडे साहेब अजून कसं बसावं कुठं बसावं हे कळलेलं नाही आपल्याला हळूहळू होईल होई पण सुरुवात झाली पंढरगाचार एवढेच प्रार्थना करेल की असे कार्यक्रम वर्षातून दोन तरी घडावे हे खूप चांगले उपक्रम आहेत ह्याची सुरुवात चांगली झाली मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करेल की आदर्श माता आमच्या अंजूबाई काळे यांना भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं आणि आनंदाचं जावं असं विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो मला खूप काही बोलण्याजोग आहे पण हे बोलण्याचं व्यासपीठ नाही खूप चांगल्या रीतीने आज हा कार्यक्रम झाला मी आदर्श ग्रामपंचायताला अगदी विषयाला मनापासून शुभेच्छा देईन कारण कारण की नाजरे गावचे ग्रामपंस्थ मी आल्यापासून पाहतोय साहेब तीन तास अगदी मन लावून बसलेले आहेत आणि एका आदिवासी पार्थी कुटुंबासाठी बसलेले आहेत हे मनापासून अगदी आनंद वाटेल कारण गाव पळवत आहे गाव वाढताय गाव मारत आहे ह्या असल्याच कम्प्लीट येत असं एकत्र आनंदाने एकत्र बसलेल्या कम्प्लिट येत नाही हे थोडं दुर्मिळ चित्र आहे चित्र मिळतं बघायला मी जास्ती काय बोलणार नाही मी पुन्हा एकदा पांढुरगरने प्रार्थना करेन की आदर्श माता यांना सुखाचं समृद्धीचं आनंदाचं आणि त्यांच्या हातून इथून पुढं अगदी त्यांच्या मुलांनी त्यांचे निस्वार्थपणाने सेवा ते करतील अशी अपेक्षा बाळगतो मी ते तमचो जय जय महाराष्ट्र